Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. वंचित बहुजन आघाडीचे शेवगाव पाथर्डी विधानसभेचे अधिकृत उमेदवार किसन चव्हाण यांनी त्यांच्या प्रचारार्थ पाथर्डी शहरामधनं प्रचार रॅली काढली. या रॅलीला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. अनेक कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देत आहेत. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वंचित आघाडीची मोठी बांधणी चव्हाण यांनी करून शाहू फुले आंबेडकरी जनतेसह सर्व समाजाला सोबत घेऊन न्याय देण्याची भूमिका वेळोवेळी घेतली आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा वंचितनं विधानसभेच्या मैदानामध्ये उतरवलं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वसामान्य लोक माझ्या सोबत आहेत आणि मला या निवडणुकीत मतदार चांगला पाठिंबा देत आहेत, असा विश्वास वंचितचे किसन चव्हाण यांनी पाथर्डी या ठिकाणी व्यक्त केलाय. पाथर्डी शहरामधील प्रमुख चौकामध्ये व्यापारी, छोटे मोठे व्यावसायिक आणि नागरिक यांच्या गाठीभेटी घेऊन आपली राजकारणामधील असलेली भूमिका किसन चव्हाण यांच्यासह त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी लोकांना पटवून दिली आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न वंचितचे कार्यकर्ते करत आहेत.
दोनशे बावीस शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असल्या कारणानं आज आम्ही पाथर्डी शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही पेठेमधील बाजारपेठेमधील मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी पदयात्रेने निघालेलो आहोत. या मतदारसंघाची लढत चार प्रस्थापित कारखानदार आणि शिक्षण सम्राट आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये माझ्यासारखा गेली तीस वर्ष सर्वसामान्य गोरगरीब शोषित वंचित उपेक्षित वर्गासाठी लढत असलेला एक छोटासा कार्यकर्ता, शिव फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असलेला कार्यकर्ता त्यांच्या विरोधामध्ये लढत आहे. समोरच्यांकडे प्रचंड पैसा आहे. संपत्तीच्या बाबतीमध्ये जर बोललं तर त्यांच्या पासंगालाही मी पुरणार नाही. त्यांच्याकडे प्रचंड पैसा आणि पैशाच्या जोरावरती जनतेला गृहीत धरून हे सर्वजण निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. चारही उमेदवार विद्यमान आमदार जे आहेत, जे भाजपचे उमेदवार आहेत त्या भाजपचे आहेत. इथले जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत ते भाजपचे जिल्हाध्यक्ष होते. इथं जे अपक्ष ज्ञानेश्वर कारखान्याचे चेअरमन आहेत ते निवडणुकीत उतरलेले. त्यांनी लोकसभेला भाजप बरोबर समझोता केला होता, भाजपला पाठिंबा दिला होता. एक शिक्षण सम्राट आहे, ते भाजपच्या जिल्हा परिषद सदस्य होत्या. हे चारही भाजप बरोबर झोपून आलेले आहेत. परंतु मी फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता, संविधानवादी, धर्मनिरपेक्षवादी असा कार्यकर्ता. त्यामुळं जी नैतिकता असावी लागते वैचारिक, ती नैतिकता यांच्याकडे नाहीये. फक्त पैशाच्या जोरावरती ते निवडणुका लढवत आहेत. माझ्यापेक्षा जात आणि पैसा त्यांच्याकडे जास्त आहे, हे दोन गोष्टी माझ्यापेक्षा त्यांच्याकडे जास्त आहेत. पण मी या दोन गोष्टीने त्यांची बरोबरी करू शकत नाही. पण मी खात्रीनं सांगतो, आव्हान देऊन सांगतो की ते देखील माझी कामाच्या बाबतीमध्ये बरोबरी करू शकत नाही. मी कामात त्यांच्यापेक्षा डोईजड आहे. अडीचशे घुंगडे बैठका घेतल्या, हजारो प्रश्न सोडवलेत. त्या कामाच्या जोरावरती मी आता जनतेमध्ये जात आहे. एकाही गावामध्ये माझा बोर्ड नाही, कारण मला बोर्ड लावायची गरज नाही. त्याचं कारण माझं काम बोलतोय. लोकांना किसन चव्हाण कोण आहे हे सांगायची गरज नाही. जनशक्ती विरोधात धनशक्ती अशी ही लढत आहे. धनशक्ती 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 धनशक्तीचा या ठिकाणी विजय होणार आहे, धनशक्तीचा पराभव होणार आहे, जनशक्तीचा विजय होणार आहे. सर्व सर्वसामान्य गोरगरीब लोक माझ्या सोबत आहेत. कारखानदाराच्या विरोधामध्ये प्रचंड चीड आणि संताप आहे. हे पैसे वाटतील, लोक पैसे घेतील, परंतु त्यांचा विखे झाल्याशिवाय राहणार नाही.
सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी.